मानवी जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर वेळ, संधी आणि बुद्धी यांचं भान असणं अत्यंतिक गरजेचं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी एवढं मोठं कार्य मानवी जीवनातलं केलं, स्वतः देवच झाले. मग हे कसं जमलं? ज्यावेळेस काही चिकित्सक, काही जिज्ञासू, काही विषयी, काही पामर, म्हणजे सर्वस्तरीय विद्वान त्यांच्याकडे पोहोचलेले असताना त्यांना विचारलं की प्रभूजी तुम्हाला हे सगळं कसं साध्य झालं? तर त्यांनी सांगितलं, बरवी ही वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचिताची. ते म्हणाले वेळ अत्यंत महत्वाची आहे की ज्या वेळेने मला संधी प्राप्त करून दिली, पण मिळालेल्या संधीचं सोनं करण्यासाठी, सोनं करून घेण्यासाठी संचितात असलेला बुद्धियोग मात्र जागृत व्हावा लागतो आणि तो बुद्धियोग माझा जागृत झाला. एक पक्क लक्षात ठेवा की ज्याप्रमाणे वेळ, संधी आणि बुद्धी हे सहसा प्राप्त होत नाही. कशा प्रकारे? की ज्या प्रकारे सूर्य, चंद्र आणि पृथ्वी सहसा एका रेषेत येत नाहीत, पण आले तर काय होतं? ग्रहण लागल्याशिवाय राहत नाही. मग येऊन काय उपयोग? तसं वेळ, संधी आणि बुद्धी एक जरी वजा झालं तरी काही लाभ होऊ शकत नाही, सहसा एकत्र येत नाहीत. कशा प्रकारे? सौंदर्य, खानदान आणि स्वभाव या तिघ एकाच स्त्रीमध्ये सहसा सहसा येत नाहीत, अजिबात येत नाहीत असं नाही, असतात. पण संधी मिळाली, विवाह झाला, सौंदर्य पण आहे, स्वभाव पण चांगला आहे आणि खानदान पण चांगलं आहे, या तिघ गोष्टी जर एकत्र घडून आल्या उत्कर्ष निश्चित होईल. तसं जगद्गुरु म्हणाले, वेळ चांगली माझी, मला संधी मिळाली, संधी मिळाल्याबरोबर माझ्या बुद्धीने मला सहकार्य केलं संचितातल्या, आणि येणे पंथे माझी चालली पावले, या पंथानं माझी पावलं निघाली. पंथ म्हणजे रस्ता, की या रस्त्यावर मला मार्गदर्शक असे संत मिळाले, दर्शन झाले संतापायी, आणि त्या संतांच्या दर्शनाने काय फायदा झाला? त्रासिले दरिद्रे दोषा झाला खंड. कोणतं दरिद्र्य, कोणते दोष? पुन्हा पुन्हा जन्माला येणे, कर्मदोष होणे, अपमानित होणे, दुःखी होणे, मरणे, पुन्हा जन्माला येणे, हे दुःख आणि दोषाचं दारिद्र्याचं संपलं या मार्गावर गेल्यावर संतांच्या साधूंच्या दर्शनामुळे. आणि असा लाभ झाला, त्याचे काळे पिंड पुनीत झाला, देह पवित्र झाला, देव पाहता आला, देवाशी बोलता आलं, देव बनता आलं. मग तुका म्हणे झाला सफल व्यापार, आली येरझार फळासी हे सगळं काही प्राप्त झालं, मला देव प्राप्त करता आला. व्यापार म्हणजे काय? जिथे नुकसानच संभवत नाही. धंद्यामध्ये नुकसान संभवतं, व्यापारात नुकसान नाही. आणि नुकसान एकच नाही की मला पुन्हा जन्माची गरजच राहिली नाही, कारण न पडे या बाही काळा हाती. जय सीताराम.